Shri art कलावर्ग व कला निर्मितीचे संचालक सारंग नागठाणे यांना अकोला येथील महाराष्ट्रातील दानशूर बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय आयोजित राज्यस्तरीय चित्रकला प्रदर्शन तथा स्पर्धेत त्यांच्या ग्राफिक डिझाईनला राज्यस्तरीय स्पर्धेचे द्वितीय क्रमांक प्राप्त झाले. सदर पुरस्कार अकोला येथील प्रसिद्ध चित्रकार सतीश पिंपळे यांच्या हस्ते एका विशेष समारंभात प्रदान करण्यात आलाय. पुरस्काराचं स्वरूप शाल, पुष्पगुच्छ तथा स्मृतिचिन्ह व रोख रक्कम 3000 रुपये हे होतं. यावेळी अकोला येथील बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन बोबडे, प्राध्यापक मृण्मय बोबडे, प्राध्यापक सुवर्णा नागपुरे, प्राध्यापक वैशाली आंबेकर हे उपस्थित होते. शहरातील एक चित्रकलेचे मार्गदर्शन करणारे कलावर्ग श्री आर्ट कलावर्ग असून त्याचे संचालक सारंग नागठाणे हे आहेत. ते विद्यार्थ्यांना कलात्मक मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देतात. त्यांना इतरही ठिकाणी संधी देऊन त्यांची कला सातत्याने प्रदर्शित करीत असतात. कोमल गायगोले या विद्यार्थिनींना बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयाच्या स्पर्धा तथा प्रदर्शनात उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त झाले. या स्पर्धेमध्ये श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे 30 विद्यार्थिनींनी भाग घेतला व चित्रजागृती कलावर्गातील 16 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता.
कला वर्ग आणि कला निर्मितीचं नाव बहुतेक अमरावतीकरांनी ऐकलेलं आहे. कलेच्या सेवेत अनेक वर्षापासून अगदी मनपूर्वक ते काम करत आहेत. सगळ्यात पहिले त्यांचं अभिनंदन. अमरावतीला फार मोठा सांस्कृतिक वारसा आहे आणि हा सांस्कृतिक वारसा जपणं इथल्या कलावंतांचं काम आहे. अमरावतीने नाट्यक्षेत्रापासून तर चित्रकलेच्या क्षेत्रात खूप मोठमोठे कलावंत दिलेले आहेत. हे सर्वश्रुत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तोच धागा पकडून यावर्षी बजरंग गणेशोत्सव मंडळ अंबापेठ आणि श्री आर्ट कला वर्गाने एक नवीन चांगला पायंडा सुरू केलेला आहे. तो म्हणजे अमरावतीतल्या महाविद्यालय किंवा अमरावतीतले जे काही कलावंत आहेत, या कलावंतांचं मागच्या वर्षीपासून 2023, सॉरी, 24-25पासून त्यांनी एक प्रदर्शन भरवणं सुरू केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांसाठी किंवा कलावंतांसाठी ही पर्वणी आहे की त्याच्यात पारितोषिकं पण ठेवलेलं आहे. त्यामुळं सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
आणि निशुल्क आहे, फ्री नाही आहे.
हां?
निशुल्क आहे.
आणि निःशुल्क पण आहे. आणि गणेशोत्सवाच्या उत्सवाच्या काळातही असल्यामुळं या शहरातले जे काही कलाप्रेमी आहेत किंवा गणेश भक्त आहेत, त्या सर्वांसाठी ही पर्वणी आहे. त्या दृष्टीने तुमची कलासुद्धा अमरावतीकरांसमोर येईल आणि भरभरून त्याला प्रतिसाद मागच्या वर्षी मिळाला, याही वर्षी त्यापेक्षा जास्त प्रतिसाद राहीलच हे निश्चित आहे. धन्यवाद.
Bureau report, RCN news.